नमस्कार वहिनी.
नमस्कार.
तुम्ही काल सगळे घर विसरला आम्हाला, सगळे गेल्या.
कुठं? मी थोडी गेलते.
नमस्कार आजी.
नमस्कार.
तर स्वागत आहे मित्र मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, रोहिणी ram sawale व्लॉगमध्ये. आज विषय झालेला आहे असा की घरातले सगळे जायले कुठल्या तरी कामाला जायले. मला विचारलं का त्यांनी?
नाही.
हा, मला विचारायचं काम नव्हतं का?
नाही नाही. होतं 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 ना.
अक्षरशः रोहिणीला राग आलेला आहे.
खरं विचारलं नाही म्हणून.
हा, आता रोहिणीत थोडा व्हिडिओ घेऊ आपण, काय म्हणते बघू.
हो ना.
आणि म्हटलं आता पाऊस पण थांबेल, 2-4 रील काढावं. आता वरती चाललो आम्ही, आम्ही दोघंच घरी, आजी
हां.
आहे की नाही.
हां.
आता आम्ही पण आमचा बी प्लॅन चालू आहे कुठं जायचा, तर पाऊस नाही आता.
नाही.
आणि तुम्हाला सकाळी मी व्हिडिओमध्ये बोलवलं, तुम्ही आला का नाही?
बोंब होत बली होतं ना.
हो का?
हां.
आणि ते रितूला तुम्ही ती पिन काऊन लावता?
ते सागरवट आहे ना, तोंडच घेते म्हणून.
हा रोहिणी इकडे बरं. सागर गोटा तोंडात जातो म्हणून तिला ती पिन लावेल मित्र मैत्रिणींनो, परत कमेंट गलत करू नका.
हां. मागं जाते, टोचती लेकराला.
हा, आणि रोहिणीकून जी चुकी झाली, त्याच्याबद्दल मी सॉरी बोलतो.
ते.
आणि मी पण काही लक्षात म्हणजे मी एडिट करत टायमाला बघितलं होतं, एवढा काही म्हणजे व्हिडिओ नव्हता, पण ते वाकडा तिकडे घेतला तर मी सॉरी बोलतो.
हं.
तुला विचारलं बी नाही चालले म्हणून.
का? कोणाला?
आता आपल्या घरातले सगळे जायले.
हा,
हा
माझी ओढणी पडली आहे पोरीला. ओढणी पडली.
आजी मी खरं बोलतो का चुकीचं बोलतो सांगा बरं.
खरं बोलतो भाऊ.
आणि आत्ताच आहे ना, आत्ताच मला आई बोलू लागली आजपासून.
हं.
आणि हे बघा इकडं, इकडं बघा, हे बघा, स्वामिनी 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 तू ती स्वामिनी आहे काय ग?
कुठं काय ना?
तुझ्या तू व्हिडिओ काढला ना, मी त्याच्याबद्दल सॉरी बोललो
हो,
कालच्या व्हिडिओमुळे.
मग काय झालं
मग चला आता वातावरण चांगलं, 2-4 रील काढू.
त्याचं? काय झालं त्या व्हिडिओचं?
किती वाकडा तिकडे घेतला तो, खूप कमेंट आले.
वाकडा झाला तर सरळ त्या व्हिडिओला काय सरळ करता येत नाही का?
मी चुकलो ना, मग मी सॉरी बोललो ना.
मग तेच ना, मग वाकडा झालं तर तरी मी सरळ घेतला. तुम्ही काही गडबड गडबड माझी एडिट करताना वाकडा केला असं.
आता रोहिणी चेहऱ्याला आम्हाला सनस्क्रीन मागवायची आहे, कारण खूप काळे डाग पडले.
त्याला मी काय
आणि ते कसं असतं माहिती का, लहान लेकरू जेव्हा दूध पित असताना तर आईची तब्येत थोडी खराबच होत असते,
हां ते मला माहिती, पण मला ते
आहे की नाही आजी?
हाव हाव. इथून मोर
पिल्लू दूध पित होती पण चेहरा नव्हता काळं पडत माझ्या एवढा.
इथून मोर तसंच आहे.
चेहरा थोडी काळा पडत होता आजी तर.
ट्रीटमेंट घेऊ ना आपण, ट्रीटमेंट
ट्रीटमेंट नाही घ्यायची बाबा.
काऊन?
काही कुठे येतो
हे बघ कसे ऐकते, कसे ऐकते बघ,
काळा पडत असते काही
मी त्याला घरच्या घरीच उपाय करणार त्याला.
समजतं काही?
पाणी
कशाचा
येत आहे घरी बेसन पीठ लावते, बेसन पीठ, हळद, कच्चं दूध असं केलं लावायचं, मग तोंडाला हे कर स्क्रब करायचं.
पहिला माणसं कोणा नाही मानत हो ना.
होऊन जातं का?
हां
हं.
2 टाइम फेसवॉशनं चेहरा धुतला ना होऊन जातं.
पण आहे ना देवाघरचा चेहरा मस्त, आवाज नाही करायचे.
फेसवॉश नाही एवढं काय, फेसवॉश मागवायचं मग निव्याचं मागवणार निव्याचं.
चल बरं रील काढू आपण, चल.
जे आहे ते आहे देवाघरचा. धन्यवाद म्हणलं.
नमस्कार वहिनी,
नमस्कार.
तुम्ही काल सगळे घर विसरला आम्हाला, सगळे गेल्या.
कुठं मी थोडी गेलते,
खोटं नका बोलू.
मी गेलेच नाही.
पण आता वहिनी पण खोटं बोलायची,
मी गेलेच नाही ना, पण खोटं बोलायला सगळ्यांना माहिती, मी गेलेच नाही.
आम्हाला विचारलं नाही काही नाही.
आई गेलते, दादा गेलते, बस तुझे पप्पा आणि परी.
बरं ठीक आहे, तुम्ही नाही गेला पण आम्हाला विचारायचं काम नव्हतं का?
विचारलं होतं मग दादा जायचं म्हणलं, मग तुम्ही कॅन्सल केलं, तुम्हाला जायचं होतं ना. दादा म्हणले मी जातो, मग विचारलं सकाळी चर्चा झाली नाही का त्याच्यावर?
नाही, आमच्या दोघाला विचारलं का? नाही, गाडीमध्ये जायला
ते नाही माहिती मला.
मग
तुम्हाला आधी जायचं होतं, मग दादा म्हणले मी जातो, मग तुम्ही कॅन्सल केलं, असं झालं ना ते.
जावं का आम्ही जालन्याला?
का बरं, कशाला काय काम आहे आता?
रोहिणीला काय म्हण माहेरी,
हा ती जाऊ शकते, तुम्ही कशाला चालले?
मला लायसन्सचं काम नाही का?
मग करून द्या मग तुमचं काम.
तुम्ही गेला तर आम्ही थांबला, आम्ही जाईन तर तुम्ही थांबा आता.
थांबतो ना मग.
ते म्हणा तुम्ही.
आम्ही जसं लवकर आलो तुम्ही तसं लवकर या मग, आहे की नाही?
आम्ही 3 दिवसात वापस येणार आहे.
मग काय नाही,
आम्ही त्या 8 दिवस नाही लागत आम्हाला.
तुमचं काम लवकर होणार आहे म्हणून तुम्ही लवकर येणार.
झालं का परीक्षा ऑडिशन?
झालंय आता, काय होतं काय म्हणतो
येणार त्याचा रिझल्ट लवकरच.
येईन ना आता, कळलं ना मग व्हिडिओ.
बोलली का मस्त? भाऊ काही सांगितलं का नाही? भाऊन काही नाही सांगितलं? परीन नाव सांगितलं का नाही तिचं, भावाचं, तिचं?
हा नाव सांगितलं तिने, बाकीचं नाही सांगितलं काही.
ते म्हणाल. आणि शाळेत काय झालं परीक्षा?
अजून ऍडमिशन करायचं आहे,
केलंच नाही का अजून?
ऍडमिशन नाही केलं अजून.
आता कर्मा लागेल बाबा सगळ्या घराला.
आता कर मला महिना झाला ना आता.
आता कंप्लीट महिना होऊन किती दिवस झाले?
व एक आठवडा झाला, एक आठवडा झाला,
8 दिवस झाले, एक हप्ता झाला.
महिना हो. बर, 10 दिवस झाले, 10 दिवस.
काय का 10 दिवस. ओके, ढोकळा करा मग आज.
हम्म.
आहे का हे
पीठ आहे.
करा बरं मग नाश्त्याला कर बरं रोहिणी. रोहिणी मला कालपासून बोलत नाहीये, काऊन की काय माहित बाबा. चालत राहतं घरातल्या घरात. रोहिणीच्या आईचा फोन बी आलता मला, तुम्ही तिला बोलू नका म्हणून. काय
नवरा बायकोच्या गोष्टी नवरा बायकोनी सॉल्व करायच्या.
मला बी तेच पटतं ना, कशाला सांगा रोहिणी नाव बर.
कोणाला सांगितलं मी?
आणि मला आई म्हणली तू कशाला बोलला तिला. मी माझ्या बहिणीला सांगितलं, लगेच बहिणीकून खबर तिकडं. माझी बहीण म्हणे मी तुमच्या दोघांच्या मधात काही बोलत नाही,
मग ते बरोबर आहे त्यांचं, मी तेच म्हणते ना.
तुम्ही तुमचं बघून घ्या.
दोघं नवरा बायको दोघं बघून घ्यायचे. खरंच करतो.
मग खरंच बोलालो ना, चांगला फुगू द्या बरं वहिनी, रोहिणी सारखं चांगला फुगू द्या ते ढोकळा,
रोहिणी फुगली तर रोहिणी फुगली
ढोकळ्यासारखं फुगती रोहिणी.
नाही, रोहिणी फुगली तर मग कोणाला बघितलं?
चल लवकर कर,
जाऊ दे आणखी
चहा करा, अद्रक टाका चहामध्ये.
एक दुसरी बिना अद्रक चहा प्यायचा.
हा का चहा कर आधी, नंतर ढोकळा कर.
का?
चल. होय, कुठे गेलती तिथ्या तू काल? तू कुठे गेलती?
पैसे नाही विचारा.
प्रश्न विचारा, विचारला का मग? का तू उत्तर दिले का?
नाही विचारलं.
तू उत्तर दिले का?
नाही दे, मला उत्तर नाही द्यायचं आता.
हा आई, ए आई इकडे तू, तू इकडे 2 मिनिट. यांच्यासोबत गेलती ना तू काल? हा का चड्डी घाल वर तिला, चड्डी घाल. आता कुठे ऑडिशन? मुंबईला आहे का?
नाही, इथंच पुण्यात, पुण्याला आता.
आई तर म्हणले आता काय किती पसारा रोहिणी.
काय
तुमच्या कपड्याला पुसलं ग,
मग डायलॉग मारत मारा ना.
तुमच्या कपड्याला पुसलं ग. यार यार यार.
अरे आता आता काय अवघ घातली का? हा घाल लवकर. आज ही जागा कस काय चेंज झाली का? जागा कस काय चेंज झाली?
ते याच्यात झोपत ना आज.
हे इकडे ओम भाऊ बघा झोपेल.
गोल्या ते गोल्या.
आणि यो कोणा चड्डी घातली?
हे रामभाऊ आहे. पिवळीची.
किट्ट्या, ए शामिनी, शामिनीला आंघोळ घालायची आता. तिचे कपडे दिला आणि तिचे कपडे येला. कुठे जाणार ते बाई आता?
धन्नू आहे, धन्नू आहे. हे धन्नू आहे, धन्नू. हे धनश्री आहे माझी.
आणि आवाज लगेच ओळखते ती माझ्यावर. चिट्ट्या तेव्हा अ टिट्ट्या हुशार होत चालली आमची आता. आमच्या दोन्ही ऋतूला आणि नाही स्वामिनीला आणि शंभवीला शाळेत टाकायचंय आहे ना?
मस्त लोकांना खेळ आणणार आहे ते दोघी जणी.
हा.
मस्त लोकांना खेळ आणून सोडणार आहे.
आणि ही एक बम्माश
म्हणून पाहिजे माका.
तर विचारलं का आम्हाला चालले म्हणून का काय? सुममध्ये गेले वहिनी गिनीला घेऊन.
वहिनी कुठं आलती?
काय खोटं बोलायचं सगळं मला.
होय तिकडं. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वहिनी होती का? आज व्हिडिओ सोडणार आहे.
टिट्ट्या, अ टिट्ट्या, कशी गोड असती बघा, छोटीशी की स्माईल आहे. खूप जणांनी सपोर्ट दिला आपल्या ऋतूसाठी. खूप जणांना म्हटलं होतं मी कोण कोण हार्ट पार्टी, तर खूप जणांनी हार्ट पार्टीला रेड हार्ट ऋतूसाठी. एका चांगली कमेंट करा बरं आपल्या स्वामिनीसाठी. स्वामिनी तू हा हा. तर चला थांबतो मी, आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. चला.